हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका.
Hello.
Hello.
Hello, hi, good morning. मी काल एन्क्वायरी केलं होतं ना नॅनीसाठी, तर मला सिक्स आवर्सवालं करायचं आहे.
मॉर्निंग.
तुम्ही मला रेट चार्ट पाठवला होता काल.
अच्छा.
तर सिक्स आवर्सचं काहीतरी इलेवन थाउजंड आहे I think. ते काही नेगोशिएबल नाही आहे?
निगोशिएबल नाही आहे मॅडम, रेट फिक्स आहेत.
काहीच नेगोशिएट नाही होणार का?
नाही ना.
ओके. आणि एक अजून एक होतं माझं, सॅटर्डेला सपोज मी सुट्टी केली दिली, मग बाकी एक दोन डेजला मी टू थ्री आवर्स ते त्याच्यात कॉम्पन्सेट करू शकतात का, की ते मला त्यांच्याशी डायरेक्ट बोलायला लागेल?
हां.
असं काही पॉसिबिलिटी होऊ शकते का?
ते तुम्हाला डायरेक्ट बोलावं लागेल मॅडम. तर हो.
मी त्यांच्याशी डायरेक्ट बोलू शकते ना? हां, चालेल. मग मला काय करायला लागेल पुढची प्रोसिजर?
तुम्हाला टू फिफ्टी पाठवावे लागतील, मग मी तसं मग घेऊन येईन तुमच्याकडे.
बरं, ठीक आहे, चालेल.
ड्युटी टाईम कसा असेल?
कुठल्या मला बारा ते सहा पाहिजे आत्तासाठी.
बारा बाळ किती महिन्याचे, वर्षाचे?
ती आता साडेपाच महिन्याची आहे.
साडेपाच.
हां.
चालेल, ठीक आहे. ॲड्रेस वगैरे पाठवून द्या.
मी व्हॉट्सॲपवर पाठवते. फक्त अमाऊंटचं बघा ना, काही नेगोशिएट होत असेल तर, because तिची कशी मी मी आंघोळ वगैरे तिची मी सकाळीच घालेन, कारण मला
एजन्सी फीजमध्ये हो मॅडम, नाही ना, मेड तयारच होत नाही.
एकदा तुम्ही बोल बघून.
नाही, मी विचारलेले आहेत, तयारच होत नाही, त्याच्यावरून जास्त मागतात बाया.
बरं, ठीक आहे. मी तुम्हाला टू फिफ्टी जीपे करते आत्ता.
ठीक आहे, ठीक.
आणि तुमचे चार्जेस कसे राहतील? हॅलो.
काय काय?
तुमचे चार्जेस कसे राहतील ते जे तुम्ही देता?
तुम्हाला पाठवलेत ना, सगळे डिटेल्स पाठवलेत.
ओके, ठीक आहे, चालेल.
हां.
मी आतासाठी तरी हे पाठवते. मला ना मंडेपासून लागणार आहे, तर होईल ना तसं?
हो हो, होईल मॅडम.
चालेल चालेल. मी मी तुम्हाला जीपे ह्या नंबरवरच करू ना?
ठीक हां. हो, याच नंबरवर.
ओके ओके, ठीक आहे, thank you.
हां, हो.
हां.
Welcome.
तर काम लावलं तर कामाला जात जावा, व्यवस्थित काम करत जावा, म्हणजे ब्युरोचं पण नाव चांगलं निघेल मार्केटमध्ये. कारण तुम्ही काम केलं व्यवस्थित तर आमचं का नाव निघतं. त्याच्यामुळे व्यवस्थित काम करत जावा, सुट्ट्या जास्त घेत नका जाऊ. आणि हो बघा, अख्खं पुन्हा दर्शन करून देते तुमचं. मी कशी मेड वगैरे इंटरव्ह्यूसाठी घेऊन जाते ना, तर त्यामुळं मला पूर्ण पुण्यात फिरावं लागतं. तर बघा आपलं पुणं किती छान वाटतं, मला खरंच खरंच आवडतं आपलं पुणं, खूप मस्त वाटतं. कारण एवढं झाडं, पूल वगैरे, वरून मेट्रो जातं, खूप छान वाटतं. आणि अख्खं पुणं दर्शन होतं माझं. म्हणजे भरपूर फिरते ना, त्याच्यामुळं भरपूर बघणं होतं माझं. तर हे बघा, आपण आलो आहे आता पिंपरी चिंचवडमध्ये. कारण मी पुण्याला गेले होते, कुठं विमाननगरला मावशीला घेऊन, कारण तिथं काम दाखवायचं होतं मला, तर तिथं गेले होते मी.
आणि तिथून येता येता मला रात्र झाली. आणि रात्रीचं आपलं पिंपरी चिंचवडमध्ये एवढं भारी वाटतं ना, खरंच कोणाकोणाला पिंपरी चिंचवडमध्ये राहायला आवडतं आणि खूप भारी वाटतं ते मला कमेंट करून पण नक्की सांगा. कारण मला तर खूप भारी वाटतं पिंपरी चिंचवड, कारण मी आता भरपूर वर्ष झाले पिंपरी चिंचवडमध्येच राहते ना, तर मला खूप छान वाटतं. आणि सगळं डोळ्यासमोर छान असं डेव्हलप झालेलं आहे पिंपरी चिंचवड, त्यामुळं खूप मस्त वाटतं. आणि पिंपरी चिंचवड रात्रीचं बघणं म्हणजे खूप म्हणजे खूप भारी वाटतं. तर हे असं सगळं वरून मेट्रो जातं आणि असं पूल, असं खूप म्हणजे खूप छान वाटतं मला बघायला पिंपरी चिंचवड फिरायला तर छान वाटतं. तर कोणाकोणाला आवडते मला कमेंट करून नक्की सांगा. <coughs> मला खोकला पण झालेला आहे जास्त. ते रक्षाबंधनला गेले होते भावाच्या घरी, तर ते जरा पाण्याचा बदल पण झालेला आहे, त्याच्यामुळं खूप सर्दी खोकला पण झालेला आहे मला. तरी व्हिडिओ टाकते, कारण कसं व्हिडिओचं भरपूर लोक वाट बघतात की कुठं काम आहे का, कुठं काम आहे का, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवते मी. तर जर असंच तुम्हाला जर अजून कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करायला विसरू नका आणि कमेंट पण करा. खरंच ज्यांना गरज आहे त्यांना कामाची, कारण कमेंट केलं तर मला कळेल की ह्यांना ह्यांना काम पाहिजे, तर मला कमेंट करत जावा, म्हणजे मी तुम्हाला ऑफिसचा ॲड्रेस देईल, नंबर देईल, म्हणजे तुम्हाला माहिती पडेल की कसं आहे काम, कसं चालतं ते सगळं.